सह्याद्री बँकेच्या निवडणुकीत पुरुषोत्तम माने आणि त्यांच्या विचारांचे सभासद बाजूला करून त्यांना सत्तावीस एकर जमीन बिल्डरची धन करायची आहे. ॲडव्होकेट संजय प्रतापराव कदम.
ज्येष्ठ तरुण सभासद, आमचे पहिल्यापासूनचे मार्गदर्शक रवी सर, त्याचप्रमाणे प्रथमपासून <clears throat> सरकार पॅनलवर मार्गदर्शनपर भूमिका सरकार पॅनलच्या वर करणारे आमचे जगताप साहेब, या बँकेचे संचालक दिलीपराव आणि प्रल्हाद धुमाळ, दिलीपराव कदम संचालक आणि इतके वर्ष त्यांचा संपर्क मतदारांशी बँकेच्या राहिला आहे की आम्ही कुठे गेलो की पहिले त्यांना विचारलं, तुमचा फोटो आहे बॅनरवर पण तुमचं उमेदवार म्हणून नाव नाही दिसलं. म्हणजे इतकी लोकांना सवय झाली आहे. आता आज सर मी सकाळी सोळशी नायगावला गेलो होतो. नायगावमध्ये असताना एक गाडी आम्हाला क्रॉस झाली बारकी, त्याच्यावर स्पीकर लावला होता आणि त्याच्यावर प्रचार चालू होता आणि त्या स्पीकरमध्ये माने साहेबांच्यावर अतिशय विकृतपणे रेकॉर्ड केलेले एक गाणं वाजत होतं. ट्रान्सपोर्टचा धंदा सोडलाय, तिकडे धडपडला, असं काय काय वाक्य होती त्यात. मला एक जुना प्रसंग आठवला. एकोणीसशे शहाण्णव नव्याण्णवची कुठली तरी ती निवडणूक असावी. आपण गुलाबराव दादा जयवंत दादा एकत्र होतो आणि समोर जयवंतराव आप्पांचं पॅनल होतं.
दोन हजार एक.
हा हा असं नाही, दोन हजार एकला आपण एकटे लढलो, त्याच्या आधीची इलेक्शन वाटतं.
हा, त्याच्या
आणि एक पोस्टर बनवण्यात आलं होतं, तुमच्या कोणाला लक्षात आलं तर बघा, मानेसाहेब गुलाबराव दादा असे पडले तर ते असं ते त्रिशूळ बिशूळ मारतात. ते पोस्टर बघून बरेचसे आपले कार्यकर्ते बिथरले. सगळ्यांना मी समजून सांगितलं, हे पोस्टर म्हणजे तुमचा प्रचार आहे, चांगल्या माणसाला हे असलं बघणं आवडत नाही. आणि आता ती त्यांची गाडी फिरती ना, त्याचा परिणाम तुम्हाला मतपेटीत दिसेल. कारण समाजाला माहिती आहे, समाजाला माहिती आहे शहाण्णव पासून माने साहेबांनी या कापड बाजारामध्ये स्वतःच्या व्यवसायातला वेळ बाजूला काढून आपल्या भागातला, आपल्या मातीतला हा जो कामगार उत्तर कोरेगाव मुख्यतः मुंबईत आहे, त्यांच्यासाठी या बँकेकडे लक्ष घातलं. त्यावेळेला त्यांना लक्ष घालायला लावणारे होते कैलासवासी शंकरराव अण्णा जगताप, कैलासवासी विलासकाका पाटील, विक्रमसिंह पाटणकर, भाऊसाहेब गुदगे, ही सगळी मंडळी जी सातारा तालुक्यातली त्यावेळेला सत्तेमध्ये होती किंवा निवडून आलेली होती, त्यांनी सांगितलं की माने साहेब तुम्ही यात लक्ष घाला, तुमच्या भागातली माणसं इथं कापड बाजारामध्ये आहेत आणि ही बँक आता रसातळाला जाण्याची वेळ आलेली आहे, बँकेला टाळं कधी लागेल ते सांगता येत नाही. आणि आजच्या एवढे जर त्यावेळेला रिझर्व्ह बँकेचे कडक निर्बंध असते ना तर बँक त्यावेळेलाच बंद झाली. मग माने साहेबांनी त्यात लक्ष घातलं, पहिला प्रयोग केला जयवंतराव आप्पांना बरोबर घेऊन शहाण्णवला, जयवंतराप्पा निवडून आलो आले त्यावेळेला विरोधात मला वाटते नाना, गुलाबराव दादा आणि अमर जाधव हे दादांच्या पॅनलमधले तीन उमेदवार निवडून आले.
मी मी आणि अमरदादा अमरदादा.
दुसरा प्रयोग झाला, गुलाबराव दादा आणि जयवंत दादा आमच्यावर राहिले आणि आप्पा विरोधात गेले, तरी आपला पॅनल निवडून आला.
हम्म.
जयवंतराव दादा व्हाईस चेअरमॅन झाले. दादा सामान्य कामगारात सहज बसायचे, कुठं बी तंबाखू खायचे, चहा प्यायचे, पुढे जायचे. ह्या सगळ्या माणसांबरोबर त्या काळापासून काम केलं. का एकोणनव्वदला मी वकिलीला सुरुवात केली, शहाऐंशीला मी मुंबईला गेलो आणि तेव्हापासून साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही आता आपलं आपल्या आपल्या परीनं काम करायचो. भाषणं बनवायची, पोस्टर बनवायची, पत्रकं बनवायची, मग जाऊन भाषण करायचं. फक्त माने साहेब सांगतील ते काम करत राहायचं. कारण का तर फणसवाडीतनं खाली उतर, त्यावेळा मी त्यांच्याच घरी राहायचो फणसवाडीत. फणसवाडीतनं खाली उतरले की गावाकडची माणसं भेटायची. कोर्टाला सुट्टी असली की मार्केटमध्ये जायचं. देऊरची भेटायची, दहेगावची भेटायची, आसनगावची भेटायची, अनपटवाडीची भेटायची, ओळखी वाढायच्या. अशा तऱ्हेनं हा लोकसंग्रह वाढत गेला. आणि या मागे एकच आमच्या दोघांचा विचार होता की ज्या समाजातनं आपल्याला काहीतरी मिळतंय, जो समाज आपल्याला मोठा करतोय त्यांच्या क्षेत्रात त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आपण समाजाकडून घेतो पण आपण समाजाला परत काहीतरी दिलं पाहिजे. या भूमिकेतनं एकोणीसशे शहाण्णव पासून आणि दोन हजार एक पासून मग एकट्याचा पॅनल आपला माने साहेबांचा तयार झाला. तर आज तागायत ही अखंड सेवा सुरू आहे. हे मी का सांगतोय तर बऱ्याच लोकांनी तुमच्याकडे प्रचार केला असेल, वकील फुटले, वकील दिसत नाहीत, वकील साहेबांच्यावर नाहीत. अरे मूर्खांनो, शहाण्णव पासून जो माणूस आपल्या दाजीच्या खांद्याला खांद्याला लावून फिरतोय तो काय असा एका एका बाजूला जाईल का? आणि आम्ही तसले मेहुणे नाहीत भांडणारे. आम्ही काय असलं तर एकमेकाशी बोलू,
येळा बरोबर येणार आहे.
एकमेकाशी बोलू. कारण आमच्याकडे तशी प्रथा आहे की काय खटकलं तर घरात आल्यानंतर साहेब ही बाबा अशी अशी आज घडली ती आपल्याला बरोबर वाटली नाही, तसं तेही मला सांगतात, तू अमुक अमुक ठिकाणी जरा जास्तच बोललास. म्हणलं होतं भाषणाच्या ओघात, असं आमची चर्चा चालते. पण न पटण्यामुळं वाट फिरवून दुसरीकडे निघून जाणं हे कधीच होणार नव्हतं, कधी होणार पण नाही. आणि मी कामगारांना पहिल्या जेव्हा जेव्हा संघर्ष सुरू झाला आणि हा संघर्ष दर निवडणुकीत आम्ही बघत आलोय. तुम्हाला आठवत असेल तर आपले सोनक्याचे धुमाळ शेठ त्यांना भरीला घालून एक निवडणूक केवढी तापली होती त्यावेळेला दोन हजार सहा सालची.
प्रदीप सहाला सहा सहा सात.
पण जनता जनार्दन ओळखलं की असं ऐन वेळेला येऊन पैसे घालून ही बँकेत काम होऊ शकत नाही, जो खरंच काम करतोय त्यालाच लोकांनी निवडून दिलं आणि त्यावेळेला त्यामुळेच आपला पॅनल आला. आता त्याच्याच नवीन आवृत्ती आली थोडी, ते तर निदान सरळ सुसंस्कृत तरी होते.
आता कालचा एक मेसेज मी वाचला, आपले पिंपळचे तरुण वकील आहेत किरण निकम, ते हाऊसिंगच्या सोसायटीचे सल्लागार आहेत.
ठीक आहे, बोलू दे मला, करा फोन मग.
पुनर्वसनाच्या प्रकल्पाचा सगळा त्यांनी अभ्यास केलाय. त्यांना त्यातल्या काही गोष्टी खटकल्या आणि त्यांच्या लक्षात आलं की ही मंडळी पूर्ण जनतेला फसवायला निघालेली आहे आणि ह्याच्यात आतनं काळाबाजार खूप प्रमाणात चालू आहे, म्हणून ते तिथून बाहेर पडले. ह्यांनी त्यांना काय उपमा द्यावी? बचकांडा बोका आमच्यातनं निघून गेला.
हम्म.
म्हणजे जो सहकार्य तुम्हाला कालपर्यंत बरोबर वाटत होता, आज त्याचे काही विचार पटले नसतील मग तो जर बाजूला झाला तर त्याला असं तुम्ही उपमा देणार. आणि त्याने सांगितलं की आम्ही पिंपळात जाऊन याचा पर्दाफाश करणार, आणि काय सांगितलं, यांना खायला मिळत नाही म्हणून हा निघून गेला.
म्हणजे खायला मिळते.
हा, यांनी बरोबर ओळखलं. मग त्यांनी प्रकल्पातल्या एवढ्या सगळ्या गोष्टी जनतेपुढे मांडल्या कांदिवलीला, त्याच्या मिरच्या यांना झोंबल्या. आणि आम्ही त्यांना एकच सांगितलं, निवडणूक कशाची आहे? बँकेची आहे. बँकेवर बोला ना,
आलो नंतर.
हाऊसिंगचा विषय इथे घ्यायची गरज काय? हाऊसिंगची इलेक्शन लागणार आहे दीड एक वर्षानं, त्यावेळेला हाऊसिंगवर बोलूच सगळे. बँकेच्या विषयावर बोलायला तुम्हाला बँकेचं काय कळलं तर बोलाल ना, अभ्यास करायला लागतो ना. अभ्यास करायची ताकद कुठे आहे? ही मंडळी आपल्या भागातले लोकप्रिय नेते राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटलांकडे गेली होती, विरोधी पॅनलची मंडळी. काकांना त्यांनी विनंती केली, मानेसाहेब असे वागतात, मानेसाहेब तसे वागतात, बँकेत असं चाललंय तसं चाललंय. काका म्हणले सगळं तुमचं मान्य धरतो मी थोड्या काळासाठी, मला मानेसाहेब कसे काम करतात मला माहिती, मी पण जिल्हा मध्यवर्ती बँक चालवतो, बँक चालवणं किती अवघड आहे मला चांगलं माहिती आहे, पण तुम्ही म्हणताय तर चला म्हणतो, तुमचा काय विचार आहे? म्हणले आम्ही पॅनल टाकणार आहे, आम्ही त्यांच्यावर लढणार आहे, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. काकाने त्यांना एकच गोष्ट विचारली, तुमच्याकडं बँक चालवणारा अभ्यासू चेहरा कोण आहे तेवढा मला सांगा, मग मी तुमच्या पाठिंब्याबद्दल विचार करतो. एकालाही उत्तर देता आला नाही की आमच्याकडे हा माणूस आहे की जो बँकेचा अभ्यास करेल आणि जो बँक चालवू शकेल, एकही माणूस नाही. मग काय करायचं? तर हे दुसऱ्यातलीच माणसं फोडायची, ती घ्यायची बरोबर, त्यांना वेगवेगळी प्रलोभनं दाखवायची आणि पॅनल बनवायचा. बघा तुम्ही त्या पॅनलमध्ये आपल्याकडूनच मोठी झालेली बरीच मंडळी तिथं तुम्हाला दिसतील त्या पॅनलमध्ये, समर्थकामध्ये असो किंवा उमेदवारामध्ये असो. नाही आमचा पटलं नाही, काय पटलं नाही, कुठं काय सांगता येते? म्हणजे नक्की गोम कुठे आहे? तुमचे गाववाले त्यांना काय कमी मदत केली? आमचे मित्र आहेत चांगले, खांद्याला खांदा लावून बरोबर होते. अचानक निर्णय घेतला. आत्ता फोन केला तर मी गल्ले गाडी लावली रस्त्याला, म्हणलं तुमच्या घरासमोर उभा आहे. नाही म्हणलं घर बंद आहे. म्हणलं कुठं आहे? आम्ही संतोष धुमाळ प्रचाराला बाहेर आहे. म्हणलं उत्तम, हरकत नाही. पण जेव्हा माणूस इतकी वर्ष एखाद्या विचारानं चालला आहे आणि तो जेव्हा दुसरा रस्ता पकडतो त्याला काहीतरी खरंच गंभीर कारण असावं लागतं.
पण तसं काही नाही दिसत. अगोदर ह्यांना संधी पण दिली होती, पदावर होते ना तुम्ही, आम्हीच निवडून आणलं ना, का नाही आणलं? संधी दिली होती, संचालक झाले होते सोसायटीचे, सत्य. तरी सांगण्याचा मुद्दा असा की समोरची जी मंडळी आहेत ना, ती आर्थिक ताकद घेऊन आलेत, उतरलेत. आता हे का करतायत हे सगळं, त्यांचा उद्देश काय? बँकेमध्ये सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करण्याचा किंवा माने साहेबांना विरोध करण्याचा मागचं त्यांचं कारण काय हे तुम्हाला कळलं पाहिजे. त्याचं कारण आहे, आपले जे पूर्वीचे दूरदृष्टी असलेले नेते होते, कैलासवासी नामदेव बापू कदम आपल्या भागातले, बाबुराव अण्णा जाधव असतील, कडव असतील, विठ्ठलराव शिंदे होते जामचे, नामदेवराव बोबडे होते बीबीचे, परत आनंदराव फाळके होते. या मंडळींनी त्यावेळेला दूरदृष्टी दाखवून मुंबईतली सत्तावीस एकर चौतीस गुंठे जागा एक कापड बाजारातल्या कामगारांच्या निवासस्थानासाठी मिळवली. आज विचार करा, आज मुंबईत जागेला सोन्यापेक्षा जास्त भाव आहे. मिळाली असती का अशी जागा कोणाला? एवढी मोठी जागा कुठल्या माथाडी मंडळाला नाही मिळाली. ऍक्च्युली आपल्या माथाडी बोर्डापेक्षा खालची जी माथाडी बोर्ड आहेत, अण्णासाहेब पाटील जिथं नेतृत्व करायचे, ती फार मोठी आहेत. त्यांना देखील एवढी मोठी जागा मिळाली नाही कधी. पण या मंडळींनी ती मिळवली. कारण का, त्यावेळच्या नेतृत्वाला माहिती होतं की ही मंडळी निस्वार्थी आहेत, नामदेव बापू वगैरे, ती घरची भाकरी घेऊन जातील आणि तिथं खातात आणि मग काम करतात. हे तर बऱ्याच जुन्या मंडळींनी कारखान्यावर देखील पाहिले. मग आता ह्या सत्तावीस एकरामधली सात एकर जागा रिकामी आहे. सात एकर जागा रिकामी आहे. त्या जागेवर आपण प्रस्ताव दिलाय बोर्डाला, किती दिवस झालं की याच्यावर नवीन इमारती आम्ही उभारून देतो बँकेमार्फत, आणि आमचे ज्या कामगारांना अजून रूम मिळाले नाहीत त्यांना तिथं आम्ही इमारती बांधून द्याव्यात. बोर्डाने त्याच्यावर काही निर्णय घेतला नाही. आता ही सत्तावीस एकर जागा चौतीस गुंठ्यासकट यांना रिडेव्हलप करायची, पुनर्विकास करायचा आहे. पुनर्विकास करायचा म्हणजे काय, तर ज्या काळी या बिल्डिंग बांधल्या, सोप्या भाषेत समजून सांगायचा प्रयत्न करतो, ज्या काळी या इमारती बांधल्या त्याकडे तीन चार पाच माळ्याच्या वर बिल्डिंग नाहीत, लिफ्ट नाहीत. त्यावेळेला मुंबईमध्ये बांधकामाची परवानगी एका फुटाला अर्धा फूट होती. हळूहळू हा, ज्याला एफ एस आय म्हणतात, बरं नवीन पिढीला माहित आहे हा शब्द, हळूहळू हा एफ एस आय वाढत वाढत आज एका फुटाला कांदिवलीमध्ये चार फूट बांधकाम करता येतं, म्हणजे चौपट बांधकाम करता येतं. आता मला सांगा, सत्तावीस एकर आणि चौतीस गुंठे म्हणजे जवळजवळ बारा लाख स्क्वेअर फुटाची जमीन.
त्याच्यावर चौपट परवानगी म्हणजे अठ्ठेचाळीस ते पन्नास लाख स्क्वेअर फूट बांधकाम या अख्ख्या प्लॉटवर केलं जाऊ शकतं. आणि नगरात आता आपल्या खोल्या किती आहेत अमित?
एकवीसशे पन्नास एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास कामगारांना त्यात फुकट घर द्यायचं. किती स्क्वेअर फुटाची देतो म्हणतोय बिल्डर? सहाशे पन्नास स्क्वेअर फुटाची. एकवीसशे कामगारांना सहाशे पन्नास स्क्वेअर फुटाची घरं द्यायची म्हणजे जास्तीत जास्त किती काढली होती हो प्रल्हादराव?
चौ- तेरा लाख नाही, चौदा
तेरा लाख काहीतरी. नाही, तेरा नाही,
चौदा चौदा लाख चौदा लाख
लाख चाळीस हजार.
हा चौदा लाख सकाळी काढले.
सकाळी काढलं होतं.
हा चौदा लाख चाळीस हजाराच्या आसपास स्क्वेअर फूट वापरले जाणार. राहिले किती शिल्लक? चौतीस लाख, छत्तीस लाख, चौतीस ते पस्तीस ते छत्तीस लाख तेवढा बिल्डर विकणार.
छत्तीस लाख.
मग विचार करा, आज त्यांनी स्वतःच्या कागद चौतीस लाख, छत्तीस लाख, चौतीस ते पस्तीस ते छत्तीस लाख तेवढा बिल्डर विकणार.
छत्तीस लाख.
मग विचार करा, आज त्यांनी स्वतःच्या कागदपत्रात दिलाय रेट विक्रीचा सतरा हजार ते एकोणीस हजार रुपये एका स्क्वेअर फुटाला.
कामगारांसाठी मग
नाही, बाहेर विकण्याचा सेलेबल
बाहेर बाहेर.
बाहेर हा saleable.
Open market, open बावीस पर्यंत पण जाईल एखाद्या वेळेस, तुम्ही म्हणताय बरोबर.
हा, आता पंचवीस भाव आहे आमच्या तिथं सह्याद्रीमध्ये पंचवीस हजारचा भाव आहे.
हा, मग आता मला सांगा, या बिल्डरला पस्तीस लाख स्क्वेअर फुटाला तुम्ही बावीस किंवा पंचवीस हजाराने गुन्हा हे म्हणताय, तो रेट आहे तो तुमच्या कॉम्प्युटर मोबाईलवर जागाच पुरणार नाही चिन्हाला. हा, ही एवढी बिल्डरची आपण धन करायला निघालोय का? बिल्डरकडून असं ना असं येणार आहे म्हणून. मग ह्याच्यात अडचण कोण? याच्यात अडचण बँक आणि मानेशेठ आणि मानेशेठच्या विचारानं चाललेला सामान्य कामगार. म्हणून काय करायचं तर बँकेतनं मानेशेठला घालवायचं, सेवा सोसायटीतनं त्यांचं मंडळ घालवायचं. आता सेवा सोसायटी संचालक अनिल चव्हाण इथं बसले आटपटवाडीचे, त्यांना विचारा त्यांना काय ऑफर होती. आमच्या बरोबर ये, आपण मेजॉरिटी का संचालकांचे काय घ्यायचे अनिल? राजीनामे घ्यायचे. आणि मग काय करायचं, अर्ध्यापेक्षा जास्त संचालकांनी राजीनामे दिले की सोसायटी बरखास्त करायची, परत निवडणूक लावायची, परत पैसे वाचायचे, सेवा सोसायटी बी जिंकायची. झाले तिन्ही संस्था आपल्या ताब्यात आल्या, आता कोण विरोध करणार? हा सगळा अट्टहास किंवा खटाटोप चाललाय तो ह्या गोष्टीसाठी चाललाय. यांना बँकेचं काहीही देणं घेणं नाही, काहीच नाही. यांना हवाय तो भूखंड आणि त्याच्यावरच श्रीखंड, बाकी काही नाही यांच्या डोक्यात. आणि हे बघा मुद्दे तेच म्हणतायत की आम्ही अशी घरं दिली आणि आणि अशी देणार आहे. आता त्याच अहवालात असं म्हणलंय की प्रतीक्षा यादीमध्ये जे अकराशे साठ कामगार आहेत त्यांना आम्ही घरं देऊ शकत नाही. आणि आता छत्तीसशेच्या वर प्रतीक्षा यादी, बरोबर आहे,
हो.
का? म्हणजे एवढं तुम्ही बिल्डरला पस्तीस हजार स्क्वेअर फुटाचं देणार, त्यातले जे कापड बाजार पस्तीस लाख, तर त्या कापड बाजारातले जे कामगार अजून घरापासून वंचित आहे त्यांना सवलतीत घरं द्यायला तुम्हाला काय अडचण आहे?
पस्तीस लाख.
बरोबर.
त्यांचा हक्क नाही? नवीन पिढीनं कुठं राहायचं? जुन्या काळी निदान स्वस्तही तरी होती, ही सगळी खाजण जमीन होती, ही भरून घेऊन घेऊन बांधकाम झाले. आता या नवीन कामगारांनी काय करायचं? परवडेल का त्यांना बाजारभावानं घरं घेणं? नाही परवडू शकत. पण ह्यांना त्यांची काळजी नाही, यांना काळजी आहे बिल्डरची, कारण बिल्डर यांना कमिशन देणार, कारण बिल्डर यांना निवडणुकीत पैसे पुरवणार, आणि म्हणून चाललंय सगळं. इतकं देतो तितकं देतो, गाडी घरी पाठवतो, गाडी रानात पाठवतो, कुठनं घ्यायचंय सांगा, असं करा तसं करा, हे सगळं प्रलोभन आहे, हे ह्या गोष्टीसाठी आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, एक लक्षात घ्या, बँक जर दुर्दैवानं सहकार पॅनेलच्या ताब्यातनं गेली, आम्हा मेवण्या मेवण्याला काहीही त्रास नाही त्याचा. माने साहेब जेव्हापासून बँकेत आहे तेव्हा आमचा कर्ज घ्यायचा विषयच नाही, कारण नियमच सांगतो, चेअरमन किंवा संचालकाच्या मेवण्याला कर्ज नाही, हा नातेवाईकाच्या बँकेत, त्यामुळे आम्ही कधी सह्याद्री बँकेत कर्ज घेऊ शकत नाही आणि घ्यायची गरजही नाही देवाच्या कृपेने. त्यामुळं माने साहेबांना यातनं काय मोठा फरक पडेल असं काही लोकांना वाटत असेल त्या, तसं काही नाहीये.
चालू. तुमचं साहेबाचं बोलणं झालं ना?
नुकसान समाजाचं होईल. आणि आत लक्षात घ्या, ह्या संस्था आहेत ना मुंबईत, हे आपलं नाक आहे तिथलं मुंबईतलं सह्याद्री सहकारी बँक, आपला अभिमान आहे, आपला स्वाभिमान आहे, हे आपल्या आधीच्या पिढीनं करून ठेवलेलं काम आहे.
गाडी सगळी व्यवस्था करतो.
ते माने साहेबांनी फक्त सुधारून चांगल्या अवस्थेत आणले. आता या वर्षीचा ऑडिट रिपोर्ट तयार आहे, साडेआठ ते नऊ कोटी बँक नफ्यात आहे. पण ते आता जेव्हा पूर्ण ऑडिट होईल, जनरल बॉडी येईल, त्यावेळेला ते अहवाल येतील, डिव्हिडंडही दिला जाईल कामगारांना, सभासदांना. पण ज्या वेळेला कोरोना होता, नोटबंदी होती, हे सगळ्या अडचणी पार करून देतो, तीन हजार देतो, पाचचं पाकिट देतो. मला तुम्ही सांगा, पाचचं पाकिट तुम्हाला किती दिवस पुरणार? पुरतंय का? तीन चार दिवस तरी पुरतात का खर्च करायला मानल्यावर पाच हजार? मग आपल्याला ते क्षणिक मोह बघायचा पाच हजाराचा का आपल्या पाच वर्ष आपली बँक चांगली चाललेली बघायची, हे आपण ठरवायचं. आणि आपले जे अजूनही फॅमिली कुटुंब जे मुंबईत आहेत त्यांना आर्थिक अडचण आल्यावर पटकन कोण उभं करणार? आपली बँक आहे म्हणून आपण हक्कानं जाऊ शकतो ना सह्याद्री सहकारीमध्ये. नवीन बँकेत जर तुम्ही गेला तर कशी परिस्थिती असते चांगली माहिती आहे सगळ्यांना. त्या जिल्हा मध्यवर्ती, सह्याद्री सहकारी ह्या बँका आहेत म्हणून आपल्या माणसांना उभं राहायला जागा आहे. नाहीतर या का I C I C bank, H D F C bank हे काय आपल्याला उभं करणार आहेत?
पाच लाखाचं कर्ज मिळतं.
मग सह्याद्री बँकेत आठ दिवसात पाच लाखाचं कर्ज मिळतं, आठवड्याला एक मिटिंग होते,
बिना बिना तारणी.
प्रत्येक शुक्रवारी.
बिना तारे बिना तारण.
हो, बिना तारणी मिळतं.
मग ही जी आपल्याला सोय करून ठेवली ही जपणं आपलं काम आहे. मग दुसरं हे काय सांगतात, माने साहेब तडखाडबड बोलतात, रागानं बोलतात, अपमान करतात. स्वभाव आहे, त्यांना वावगं खपत नाही, बोलतात पण हक्कानं बोलतात. आणि सगळ्यांचा स्वभाव सारखा असेल का? नाही. आणि हा हा परत फोन करतात.
पण अर्ध्या तासात विसरून जातात, अर्ध्या तासानं परत फोन करतात, कुठं आहेस?
हा. आणि मला एक सांगा, ह्या परमेश्वराने आपल्या ह्या सगळे जी दुनिया घडवली ह्यात शंभर टक्के परफेक्ट माणूस कोण आहे? एकटा परमेश्वर सोडला तर कोणीच नाही. आपल्याला घरात बायको म्हणते तुम्हाला कळत नाही, म्हणते का नाही? तुम्हाला यातलं कळत नाही, तुम्ही गप्प बसा. मग तुम्ही बाहेर किती बी करतो तो असा वकील असा नाही तर जज असा, मग ती म्हणतेच घरी तुम्हाला समजत नाही यातलं, तुम्ही गप्प बसा, यात काय बोलायचं नाही. मग शेवटी कसं आहे, प्रत्येकाचा स्वभाव असतो आणि प्रत्येकाच्या स्वभावाला दोन भाग असतात, एक गुण असतो, एक दोष असतो. तुम्ही जर त्यांच्याकडे दोषच का बघत बसला तुम्हाला माणूस आवडणारच नाही, पण तुम्ही यांचे गुण बघितले तर तुम्हाला आवडेल. प्रत्येकाचाच. त्यामुळं ठीक आहे, हे काय कारण होऊ शकत नाही. तुम्ही माने साहेबांना घालायला कारण कधी म्हणलं असतं तुमचे, आम्ही तुमच्यावर आलो असतो कधी? माने साहेबांनी बँक घसरवली, माने साहेबांनी बँकेत भ्रष्टाचार केला. आता तुमच्यातल्या गावातल्या बऱ्याच लोकांनी कर्ज घेतलं असेल किंवा बँकेत व्यवहार केला. मला एक जणांना उठून सांगावं की कर्ज मंजुरी होण्याकरता माने साहेबांनी पर्सेंटेज सांगितलं किंवा कोणी संचालकाने तुमच्याकडे पैसे मागितले, कधी घडलं असं? ह्याला म्हणतात स्वच्छ कारभार. असं ज्या वेळेला बोट ठेवायला कोणाला जागा नाही त्याला म्हणतात स्वच्छ कारभार, पारदर्शक कारभार.
बाकी बँकेमध्ये कर्जदाराला दोन टक्के संचालकाला कमिशन दिलं.
हा, कित्येक बँकात हा प्रकार आहे,
पैसे दिले पाहिजे आम्हाला.
कित्येक बँकात हा प्रकार आहे. बरं, आता पहिली चिठ्ठी सिस्टीम होती आपल्याच बँकेत, माने साहेबांनी कारभार घ्यायच्या आधी चेअरमनला विनंती करायची, माझा असं रडगाय का गायचं, मग चेअरमननी चिठ्ठी द्यायची आणि मग तुमचं अधिकाऱ्याकडे लोन फाईलचं प्रकरण झालं. आता त्याची गरज नाही. तुमच्या गुणावर, तुमच्या वाटणीवर किंवा तुमची आता गावाकडे असलं तर आर्थिक त्याचं काय बॅकग्राऊंड आहे, सातबारा काय आहे, त्याचं उत्पन्न काय, हे सगळं बघून नियमात बसून मानेसाहेब कर्ज समिती पुढे ठेवतात आणि मंजूर होतं. त्याला तुम्ही चुकीचं कसं म्हणणार? आता काय मी एक परवा उदाहरण ऐकलं, मला वाटतं पिंपळचा का कुठलं का, का ना विकळचा विनोद ना विजय विजय म्हणून एक सभासद आहे विकळ्याचा. हा, मला मला मी ह्यांना ह्यांना लोन मी घेतलं आणि सहा महिन्यात माझं अख्खं लोन वळतं करून घेतलं, एवढंच बोलतो. हे म्हणले का घेतलं, मला काय माहिती, अचानक केलं. मग यांनी माहिती काढली, त्यानं सहा महिन्यात झालं लोनला की राजीनामा दिला बोर्डात. आता कामगाराचं लोन कशावर मंजूर होतं? त्याच्या वाटणीवर, त्याच्या टोळीच्या इन्कमवर, प्रॉव्हिडंट फंडवर.
प्रॉव्हिडंट फंड त्याला किती आहे काय?
राजीनामा घेऊन जर तू सगळं गटोळ घेऊन येणार तर तुझं लोन आम्ही कसं वसूल करणार? मग बँकेनं काय करायचं नंतर कुठं ना करत बसायचं.
त्याला कुठे सोडणार?
हा, आणि तुम्हीच म्हणणार परत लोन थकली बऱ्याच जणांची. लोन थकणं हा व्यवसायाचा भाग आहे, अडचणी येतात, पण जिथं दिसतेच. आणि हे बँकेला का कळतं तर आपलं बोर्डाची आणि आपली सिस्टीम आहे तशी. कुणी राजीनामा दिला तर एनओसी घ्यायला बँकेत यावं लागतं, तेव्हा कळलं की हा राजीनामा देतोय. अरे ह्याच्या महिन्या लोनला तर सहाच महिने झाले, मग त्याच्या बोर्डाला कळवण्यात आलं आमची एवढी थकबाकी आहे, बोर्डानं वळती करून पाठवली. आता यात काय चुकलं? तुला जर वाटतंय माझी पत आहे तर त्याच्यानंतर परत अर्ज कर, पण मी रिटायर झाले पण माझे हे हे सोर्स आहे इन्कमचा, मला परत लोन द्या, बँक विचार करेल. पण असे काहीतरी बेछूट आरोप करायचे, कुणाला तरी हाताशी धरायचं.
थकबाकीत पण असेल, थकबाकीत पण असेल म्हणून घेतले.
हा हा ते म्हणजे पब्लिकला पूर्ण माहिती द्यायचीच नाही, अर्धवट बोलायचं आणि अशा
सांगत नाही ना आपलं.
चुकीच्या पद्धतीने.
प्रकारे दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचा. हा प्रकार विरोधकांचा चाललेला आहे. खाऊ पिऊ घालणे, उधळपट्टी करणे, बिल्डरकडून आणलेले पैसे हवे तसे वापरणे, गाड्या घोडे सगळं प्रकार वापरणे आणि काहीतरी करून मतदारांना भुलवणे हा प्रकार चालू आहे. त्याच्यापासून सावध राहण्याची आणि इतरांना सावध करण्याची.